अमरावतीमधील माधान येथे राष्ट्रमाता कस्तुरबा गांधी आणि ताराबेन मशरूवालांचा स्मृती महोत्सव साजरा. या महोत्सवात पंकज आवारेंबरोबर अनेक पदाधिकारी उपस्थित. यावेळी GRAM RAKSHAK साप्ताहिक अंकाचं देखील प्रकाशन.
यासोबत अनेक कार्यक्रमाचं ह्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
मंचकावर यावं आणि आपली भेट स्वीकारावी. श्री शंकररावजी कासोटे आणि सुनंदाताई कासोटे. या कार्यक्रमाला क्षमाताई सुनळे आणि झटालेताई यांनी मुलींसाठी साडी आणि चोळी दिली आहे आणि सौ प्राध्यापिका अवंतिका मानकर यांनी जावयांसाठी यावर्षी ड्रेस कापड दिले आहे. त्याचं वितरण आज आपले प्रमुख उद्घाटक माननीय प्रमोद कोरडे, अध्यक्ष, महात्मा फुले महामंडळ मुंबई यांच्या हस्ते होत आहे. यानंतर गाडे सर सूत्रसंचालन करतील अशा त्यानंतर.
करतो मी फोन.
बेनाजी यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो आणि आजच्या माहेर मेळाव्याची सुरुवात उद्घाटन झालेलंच आहे. तर हा माहेर मेळावा जसं प्रदीप भाऊंनी सांगितलं आणि आणखी काही वक्त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हापासून पहिलं लग्न झालं संस्थेकडून त्यानंतर दरवर्षी ज्यांचे ज्यांचे लग्न होतील ते जावई आणि मुलींना इथे 22-23 फेब्रुवारी किंवा 21, 22, 23 फेब्रुवारी या त्रिदिवसीय किंवा द्विदिवसीय कार्यक्रमामध्ये समारोपाच्या वेळी जसं आपण आपल्या घरच्या माहेरवाशिणींना साडी चोळी किंवा जे काही आपल्याकडून होतं ते देऊन त्यांना आपण पाठवतो सासरी, त्याचप्रमाणे इथे सुद्धा आम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवित आहोत. त्यासाठी आम्हाला प्रदीप चौधरींनी सांगितलं त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा चुनडे आणि झटाले हे यांनी आपल्याला मदत केलेली आहे साडी चोळी देण्याकरता. पण क्षमाताई चुनडे आणि पद्माताई झटाले ह्या काही कारणास्तव येऊ शकल्या नाही, त्यामुळे आज जे आपल्या इथे उपस्थित पाहुणे आहे त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेणार आहोत. तर सर्वप्रथम सुनंदाताई कासोटे आणि शंकरराव कासोटे यांचं प्रातिनिधिक स्वरूपात प्रमोद भाऊंच्या हस्ते सत्कार झालेलाच आहे. यानंतर मी आमंत्रित करते मीनाताई चौधरी आणि शिरीषभाऊ चौधरी यांना. अच्छा, त्या नंतर घेते म्हणतात. <laughs> यानंतर तारा, कारण त्या उपाध्यक्ष आहेत, त्या म्हणतात चांगलं नाही वाटत, आम्ही शेवटी घेतो. हां, ठीक आहे. ताराताई ठाकूर घरी गेले आहे. ओके. हां, ताराताई ढिंडोर, डिठोर डिठोर. नेहा. क्षीरसागर, श्री क्षीरसागर साहेबांच्या हस्ते. मी व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करते की आपण सत्कार करावा. नाही, स्थानापन्नापेक्षा ते उभे राहायचं, उठा उठा बशांचं सारखं होईल मग ते. नंतर आहे सौ प्रभाताई शर्मा. हां, यानंतर प्रिया. मीराताई अढाऊ. हां.
डॉक्टर आहे.
ती नर्स आहे पण मुलगी डॉक्टर आहे आणि नागपूरला खूप मोठं म्हणजे
अच्छा, मी नागपूरलाच राहतो, माझ्याकडे या तिथे.
आशाताई कुंदरकर. हा, काल दिलं त्यांना. मंदाताई धाबर्डे. आणि ज्यांच्यासोबत जावई बापू असतील त्यांनी पण यावं, म्हणजे मी विसरली नाव सांगायला तर.
इकडून या ना प्रदीप भाऊ, या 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 इकडून या.
प्रदीप भाऊ कालपासून.
ते आमचे खरे प्रतिनिधी आहे.
ओके साहेब, आमचा गडी म्हणजे नॉनस्टॉप माणूस आहे, न थकणार.
म्हणजे योग्य व्यक्तीकडे आता सर्व.
मी पण नागपूरला असते.
हो का? अच्छा, कुठे? अच्छा अच्छा, माझं इकडेच आहे अमरावती रोडला.
सौ कुसुमताई साबळे. रेखाताई रेखाताई पंडागळे. करुणाताई वासनिक. करुणाताई वासनिक. लीला ढोलकी या.
आपल्याला मुलगी
आहे आहे वेळ आहे.
अकर्ते बापू, श्री शशिकांतजी अकर्ते बापू. संध्याताई नाही आल्या पण संध्याताईंची साडी आणि अकर्ते बापूंचं.
तिचा निरोप आहे खास. तिचं ऑपरेशन झाल्यामुळे ती येऊ शकत नाहीये. मला तिने फोनवर सांगितलं की माझी साडी भाऊजींजवळ पाठवशील, म्हणून आम्ही ती पाठवत आहे.
आणि सांगायला आनंद होतो की या साड्या किती किमतीच्या आहे याचा विचार कोणी करत नाही. खरं काही काही मुली आमच्या खूप म्हणजे खूप श्रीमंत आहेत, पण तरी पण या साडीसाठी त्यांचं म्हणजे असतं आणि फोटो पाठवतात नंतर साडी नेसून की आम्ही.
चंदा बैस, चंदा. मीराताई विश्वकर्मा.
मीरा.
तिचे बाबा कुठे? बोलव ना.
त्यांना बोलव ना.
आणि नुकतीच आपल्यामध्ये उपस्थित झालेले आणि 2च वर्षांपूर्वी लग्न झालेले श्री प्रशांत पोपू आणि नेहा पोपू.
असं आहे हे कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधान येथील ताराबेन मसरूवाला यांनी स्थापन केलेलं माहेरघर. निराधार निराश्रित मुलींचं पालनपोषण, शिक्षण व विवाह करून त्यांना सन्मानाचे जीवन बहाल केले. त्यांना दरवर्षी कस्तुरबा गांधी व ताराबेन यांच्या स्मृतीस निमित्ताने साडी चोळी वाटपाचा व सांस्कृतिक कार्यक्रमातून मनोरंजनाचा तसेच समाजाला मानवी सेवा देणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार ह्या ठिकाणी केला जातो.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े क्या खड़ा कोई। देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े क्या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखें ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।